सामूहिक अत्याचार आणि बलात्काराचं सत्र थांबायला तयार नाही. वाडिया कॉलेजच्या प्रकरणानंतर आता एक बातमी येते आहे, ज्या बातमीमध्ये रात्री अकराच्या सुमारास एक मुलगी आपल्या मित्राबरोबर बोपदेव घाटामध्ये फिरायला गेलेली असताना तिच्यावरती सामूहिक बलात्कार झाल्याची घटना घडलेली आहे. एका व्यक्तीनं मुलगा आणि मुलगी फिरायला गेलेले असताना एका व्यक्तीनं त्यांना मानवाधिकार संघटनेचा कार्यकर्ता असल्याचे सांगत त्यांना गाडीमध्ये बसण्यास सांगितलं आणि मुलाला मारहाण करत मुलीसोबत सामूहिक बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. याच बाबतीमध्ये अधिकची माहिती जाणून घेऊयात सहपोलीस आयुक्त रंजन कुमार यांच्याकडून.
रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोपदेव घाटाला गेली होती. हे लोक तिथे सरासरी अकराच्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोळखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते. तिथे हे मेडिको लिगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच डी बीचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं आहे. तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक, डॉग स्क्वॅड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे ते पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू कर केलेले आहे. आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्याला माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल.
सर, हा प्रकार.